पालघर, ठाणे, नाशिक, रायगड हे जिल्हे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये विभागलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यात आदिवासी आणि आदिम कातकरी जमातीचे पिढ्यानपिढ्या वास्तव्य आहे. त्यांचे अनेक मूलभूत हक्कांचे प्रश्न देशाच्या स्वातंत्र्याला 77 वर्षानंतरही प्रलंबित ठेवलेत. त्यांचे रोजगार, पिण्याचं पाणी, गावठाण, घराखालील जागा, जातीचा दाखला, रेशनिंग, शिक्षण, आरोग्य तसंच अनुसूचित जमाती आणि अन्य पारंपरिक वन हक्काची मान्यता अधिनियम 2006, नियम 2008, सुधारित नियम 2012 या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी न झाल्यानं वन हक्काचे दावे प्रलंबित असून अपिलांवर अजूनही निर्णय झालेला नाही. हा आदिवासी दावेदारांवर अन्याय असून गुन्हा आहे. तसंच 2 फेब्रुवारी 2024 रोजी या कायद्यातील कलम 3(2 प्रमाणे गावठाण निर्माण करण्याबाबत शासन निर्णय झालेला आहे, परंतु याची अंमलबजावणी होत नाही. तसंच जलजीवन मिशनचं काम अजूनही प्रलंबित असून अजूनही गाव, पाडा, वस्तीमध्ये हर घर नळ से जल पाणी मिळालेलं नाही. हे काम निकृष्ट दर्जाचं झालं असून आराखड्याप्रमाणे या जिल्ह्यात कुठेही जलजीवनाचं काम झालेलं नाही. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचं संबंधितांच्या निदर्शनास आलंय. तरी 20 सप्टेंबर 2024पासून मागण्यांची पूर्तता होईपर्यंत आदिवासी पालघर, नाशिकमध्ये जिल्हा परिषद कार्यालय तर रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुका पंचायत समिती कार्यालयावर आणि ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर, तसंच 23 सप्टेंबर 2024पासून पालघर, ठाणे, नाशिक, रायगड जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती कार्यालयात ठिय्या मांडून बसणार आहेत. 25 सप्टेंबरपासून ठाणे येथून पालघर, ठाणे, रायगड, नाशिक या जिल्ह्यातील हजारो आदिवासी पायी मंत्रालयाकडे धडक देऊन संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षी आपला अधिकार मिळवण्याकरता अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आदिवासी अशा पद्धतीचं मुक्कामी आंदोलन करणार आहेत.
कशा प्रकारे असणार आहे आणि किती साधारणपणे किती बाधित आदिवासी समाज या ठिकाणी आहे?
श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित, श्रमजीवी संघटनेच्या संस्थापिका माननीय विद्युताताई पंडित यांच्या प्रेरणेने, आदेशाने आणि संघटनेचे राज्याचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली आज जसं ठाण्यामध्ये आम्ही एकत्र आलोय, त्याचप्रमाणे नाशिक, रायगड, पालघर या चारही जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय आणि पंचायत जिल्हा परिषदेमध्ये आंदोलन सुरू आहे. मुळात स्वातंत्र्याला 77 वर्ष उलटून गेली. आपल्या संविधानाचा हा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि अशा काळामध्ये देशाचे जे मूळ निवासी आहेत, आदिवासी कष्टकरी बांधव आहेत, त्यांना आपल्या मूलभूत हक्कासाठी असं रस्त्यावर यायची वेळ लागत असेल तर ही कोणत्याही राज्यकर्त्यांसाठी लाजिरवाणी बाब आहे असं आम्हाला वाटतं. आज आम्ही ज्या मागण्या ठेवल्या त्या अगदी साध्या, सोप्या, सरळ मागण्या आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारे अवास्तव मागण्या केलेल्या नाहीत. 2006 साली <clears throat> one हक्क अधिनियम आला, वनाचा अधिकार आदिवासींना, अन्य पारंपरिक लोकांना मिळाला, पण तो कायदा अंमल होईपर्यंत 2024 उजाडलं, आजही आम्हाला पट्टे मिळाले नाही. हजारो आदिवासी जिल्ह्यात वंचित आहेत.
आमच्याकडे आम्ही सर्वे केला, गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सर्वे करायला लावला. आज ही तुम्हाला विश्वास पडणार नाही, ठाणे शहर असेल, भिवंडी असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, या तालुक्यांमध्ये आजही हजारो लोकांकडे आधार कार्ड नाहीये, शेकडो लोक घरापासून वंचित आहेत, रेशन कार्ड नाहीये. म्हणजे असे अनेक आदिवासी आम्ही सरकारला दाखवले की ज्यांच्याकडे स्वतःची ओळखच नाही. सरकार लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणतंय, पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे आधार कार्ड तर पाहिजेत. रेशनवर रेशन मोफत दिलं जातंय, 35 किलो रेशन, पण ते रेशन घेण्यासाठी खरा आदिवासी कातकरी लाभार्थीकडे रेशन कार्ड तर पाहिजे. आमचं म्हणणं आहे, स्वातंत्र्याच्या या 77 वर्षानंतर अजून आम्ही प्रतीक्षा करणार नाही. आता आम्हाला हे सर्व मूलभूत अधिकार पाहिजेत. आज जसं जिल्ह्यात आंदोलन आहे, 23 तारखेला सर्व पंचायत समित्यांमध्ये आमचं प्रखर आंदोलन आहे आणि 25 तारखेला आम्ही मंत्रालयात जाण्याची तयारी केली होती. जी आर आला, आमचं परत म्हणणं आहे सरकारला का त्या शासन काल निघालेल्या ग्राम विकास विभागाच्या शासन निर्णयामध्ये अनेक त्रुटी आहेत, त्या त्रुटी दुरुस्त झाल्या पाहिजेत आणि GR मध्ये जी जबाबदारी ग्राम विकास विभागावर टाकलेली आहे, म्हणजे जिल्हा परिषदेवर टाकलेली आहे, पंचायत समितीवर टाकलेली आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. सरकार निर्णय घेत आहे, धोरणं बनवत आहे, पण अंमलबजावणीमध्ये त्रुटी आहेत आणि त्या विरोधात श्रमजीवी संघटना कायम आक्रमक राहील.